नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सद्गुरू माऊलीचं सुंदर आणि सुमधुर असं भजन ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा व भजनाचा आनंद घ्या. धन्यवाद. व्यर्थ आहे गुरुवीन संसार जीवनाचा, व्यर्थ आहे गुरुवीन संसार जीवनाचा. सर्वस्व गुरु आहे, सर्वस्व गुरु आहे आधार जीवनाचा. व्यर्थ आहे गुरुवीन संसार जीवनाचा, व्यर्थ आहे गुरुवीन संसार जीवनाचा. राजा तुझ्या कुळीचा आहे आत्माराम, राजा तुझ्या कुळीचा आहे आत्माराम. आत्म्या विना सुनाहा दरबार जीवनाचा, दरबार जीवनाचा. सर्वस्व गुरु आहे, सर्वस्व गुरु आहे आधार जीवनाचा. व्यर्थ आहे गुरुवीन संसार जीवनाचा, व्यर्थ आहे गुरुवीन संसार जीवनाचा, व्यर्थ आहे गुरुवीन संसार जीवनाचा. रमवावे तू मनाला भक्तीत ईश्वराच्या, रमवावे तू मनाला भक्तीत ईश्वराच्या. आहे रे दोघडीचा बाजार जीवनाचा, बाजार जीवनाचा. सर्वस्व गुरु आहे, सर्वस्व गुरु आहे आधार जीवनाचा. व्यर्थ आहे गुरुवीन संसार जीवनाचा, व्यर्थ आहे गुरुवीन संसार जीवनाचा.
उठवते मानसातून निष्ठुर वासनाती, उठवते मानसातून निष्ठुर वासनाती, तारणार तुला हा सत्य निर्धार जीवनाचा, निर्धार जीवनाचा. सर्वस्व गुरु आहे, सर्वस्व गुरु आहे आधार जीवनाचा. व्यर्थ आहे गुरुविन संसार जीवनाचा, व्यर्थ आहे गुरुविन संसार जीवनाचा, व्यर्थ आहे गुरुविन संसार जीवनाचा. होशील बंधमुक्त येता शरण गुरुला, होशील बंधमुक्त येता शरण गुरुला, होईल गुरुच्या पायी उद्धार जीवनाचा, उद्धार जीवनाचा. सर्वस्व गुरु आहे, सर्वस्व गुरु आहे आधार जीवनाचा. व्यर्थ आहे गुरुविन संसार जीवनाचा, व्यर्थ आहे गुरुविन संसार जीवनाचा, व्यर्थ आहे गुरुविन संसार जीवनाचा. ज्ञानाचा दिव्य घेता प्रकाश एकनाथा, ज्ञानाचा दिव्य घेता प्रकाश एकनाथा, होईल दूर सारा अंधार जीवनाचा, अंधार जीवनाचा. सर्वस्व गुरु आहे, सर्वस्व गुरु आहे आधार जीवनाचा. व्यर्थ आहे गुरुविन संसार जीवनाचा, व्यर्थ आहे गुरुविन संसार जीवनाचा, व्यर्थ आहे गुरुविन संसार जीवनाचा. सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.